श्री स्वामी समर्थ. आज उत्पत्ती एकादशी आहे आणि एकादशी हे भगवान विष्णूचं अत्यंत प्रिय व्रत आहे आणि वर्षातून आपल्या बारा कृष्ण पक्षाच्या आणि बारा शुक्ल पक्षाच्या एकादशी असतात. तरी एकादशी व्रताचा उपवास किंवा विष्णू भगवानांची सेवा किंवा विठ्ठल रुक्मिणीची सेवा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, सर्व पापे नाहीशी होतात, तसेच जीवनामध्ये सुख समृद्धी येते. आपल्या मनामध्ये शांती नसेल तर ही सेवा केल्याने, आपण विष्णूचा जप केल्याने आपली आध्यात्मिक प्रगती होते आणि विष्णू भगवानांची सेवा ही आपल्याला शेवटी मोक्षाकडे घेऊन जाते, की जी आपल्याला विश जी आपल्याला विष्णू लोकांमध्येही स्थान देते. आणि म्हणून विष्णू भगवानांचं जे हे व्रत आहे, उप एकादशी हे जे व्रत आहे, हे आपण अत्यंत मनोभावे केलं पाहिजे. वर्षाच्या बारा एकादशी जरी आपण केल्या तरी आपल्याला त्याचे खूप चांगले फळ मिळते. आणि काही एकादशी आपण ज्याप्रमाणे आपण जसं कार्तिकची मागची जी एकादशी होती ती मोठी एकादशी होती की ज्याचा पंढरपूरला आपल्याला उत्सव साजरा करतो, ज्याप्रमाणे आपण आषाढी एकादशी करतो तशीच कार्तिक एकादशी करतो, तसेच उत्पत्ती एकादशी सुद्धा हे एकादशी व्रताच्या सुरुवातीचं प्रतीक आहे आणि त्या दिवशीच एकादशी मातेचा जन्म झालेला आहे आणि म्हणून हे व्रत अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि म्हणून आपले जे आपल्याला रोज वर्तमान काळामध्ये जी आपल्याकडनं पापं होतात, चुका होतात आणि जे आपल्याला कळत पण नसतात अशा काही चुका आहेत, तर त्यांचं निराकरण करण्यासाठी, त्या पापांचा नाश होण्यासाठी विष्णू भगवानांची सेवा ही फार मोठी असते. आणि म्हणून आपण आज विष्णू भगवानांचं हे व्रत करावं, उपवास करावा, जप करावा, कीर्तन करावं, भजन करावं. आणि तसंच काहीच जमलं नाही तर संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम हे तरी आवर्जून वाचावं आपण, की आपल्या दिवसभरात झालेल्या चुकांची आपल्याला त्याच्यातून माफी मुक्ती मिळते. आणि तसेच विष्णूचा मंत्र आहे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, याचा सुद्धा तुम्ही दिवसभरात जप करू शकता. आणि आज शनिवार पण आहे, आज आपली हनुमानाची मारुतीची सेवा आपण केली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरातले क्लेश दूर होतील, आपली आजूबाजूच्या लोकांवरची भांडणं दूर होतील, कोर्ट कचेऱ्या संपतील. तरी तुम्ही आज या सेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.